भास्करमिती तेजसाः नमो भवाय देवाय रसायंभू मयात्मनेहा. नमस्ते भगवान रुद्र. भगवान महादेव नमस्कार करतायत भास्कर मिती. हे भगवान रुद्र, आपलं तेज अनंत कोटी सूर्यासारखं आहे, अनंत कोटी, पण कोटी सूर्यासम प्रभाव जी आहे ती आई अंबाशक्ती आहे. मग भास्कर मिती तेजसाहा नमो दे नमो भवाय देवाय, मी महादेव आहे आणि मी आई भगवतीला प्रणाम करतोय, तिला दंडवत प्रणाम घालतोय. रसायंभू मयात्मने, मी तिच्यासाठी तिच्या समोर नाचतोय, मी तिचं लेकरू आहे, तिचं दुग्धपान करतोय आणि म्हणून माझी तिची सांत्वना करणं, माझ्या आईला रुजवणं, रुजवणं म्हणजे काय, माझ्या आईला मनवणं. कोणी रडून मनवतं, कोणी हसून मनवतं, कोणी छप्पन भोग दाखवून मनवतं. या अशा प्रकारचं मनवणं. तर मी महादेव आहे. नमस्ते भगवान रुद्र भास्करमिती तेजसाः नमो भवाय देवाय रसाय रसायंभू मयात्मने. मी नाचतोय, मी माझ्या आईसाठी नाचतो. मग नाचणारे देवाच्या सभामंडपामध्ये जे आईसमोर नाचतायत ते महादेवाचं प्रतिरूप आहे, म्हणून नाचायला सांगितलं जातं कथेमध्ये. आता ज्यांना पाय नाही, जे नाचत नाही, मग ते ते कोण असा प्रश्न जर विचारला तर श्रीमद भागवत रूपी ग्रंथामध्ये त्याचंही उत्तर आहे. म्हणजे नाचत नाही ते ते भगवान महादेवांच्या वरातीमधले चुडेल भूत असं म्हटलं जातं. आपण चुडेल भूत नाही ना. आता तुम्ही म्हणाल आम्ही नाचले मग तुम्ही चुडेल भूत आहे का? आम्ही तुमच्यापेक्षा आनंद इथून घेत असतो. महाराज, भजनाचा भाव असला पाहिजे. वृंदा वृंदावनी विश्वपूजिता विश्वपावनी पुष्पासार नंदनीय तुलसी कृष्ण जीवनी एता भामाष्टकम चैव स्तोत्र नमार्थे संयुक्तामा या पठते तम च समुपजे श्रोषा मेघ फलरात्ममेताम. मी ज्याही प्रकारे तोडकी मोडकी फुटकी तुटकी मोडकी बडकी वाकडी कशीही जरी आईची भक्ती केली, आई परांबा शक्तीची, तर ती मला प्रसन्न होते. नऊ दिवसातच होते. पण तो नवरात्रीचा उत्सव साजरा कसा करावा हे कलिकाल कलियुगामधल्या लेकरांना समजावं म्हणून सूतजींचा जन्म आणि वेदव्यास ऋषींचा जन्म झाला. तुलसी नाम कहे.
भगवंताची उपासना, आई भगवतीची उपासना करणं हे आपल्या हातात. आपण भगवंताचे लेकरं आहोत या हे तुम्हाला माहिती आहे का? काहीतरी थोडंफार हलवा बरं तुमच्या माना आहे की नाही? ज्यांच्याकडे मानाच नाही आहे ते चुडेल भूत समजल्या जातील. नाही ना, आहेत ना? मग आपण भगवंताचे लेकरं हे कशावरून सिद्ध होतं? तर भगवान हे नाव जेव्हा आपण घेतो ते भगवतीच आहे, कारण की या तिघांपेक्षाही मोठी ती आहे ना. मग तिचं जर श्रेष्ठत्व आहे तर भ म्हणजे भूमी म्हणजे धरती म्हणजे माती, ग गगन, गगन म्हणजे आकाश, व वायू म्हणजे हवा, अ म्हणजे अग्नी, नी म्हणजे नीर. माती आहे हे, समजतंय ना? ही माती आहे, हिला जाळणार आहे अग्नीने, जळणार आहे, माती होणार आहे, आत्मा वायू मार्गाने निघून जाणार आहे, आकाशात जाणार आहे आणि पाण्यामध्ये ही माती वाहू घालणार आहे. भूमी, माती, गगन, आत्मा, आकाश, वायू, श्वास निघून जाणार आहे, अग्नी जाळणार आहे आणि पाणी हे वाहणार आहे. भ ग वा अ न, भगवान. आपण त्याचेच लेकरं. तुझं आहे तुझं पाशी, परंतु तू जागा चुकलास. ही परिस्थिती आपली आहे. आणि ते जर ओळखायचं असेल तर मग महाराज आम्हाला भक्ती करायची आहे. भक्ती करायला दिखावा करायची गरज नाही. मंदिरात बसलेल्याची समजूत घालण्यापेक्षा मंदिरात जाणाऱ्याची समजूत जर घातली, स्वतःची समजूत घातली, देव आहे पण मागू काय हे जर आधी समजलं तर मागण्याची गरज पडणार नाही. कृष्णासमोर जाऊन, महादेवासमोर जाऊन, महादेवासमोर जाऊन मागताय, पण कधीतरी एका कोपऱ्यात अंधाऱ्या खोलीत बसून विचारा, आमच्या आयुष्यात दुःख आहे, कदाचित तुमच्या आयुष्यातही आलेलं आहे का? विचारलं का? उठले उठले सुटले पळाले, एकच धंदा, हरिगोविंदा दे देवा. बरोबर ना? मुलगा पाहिजे, एक लोटा जल सब समस्या का हल, एक लोटा जल सब समस्या का हल, मन में हजारों छल, काहे को मिलेगा भाई फल? समजतंय ना? एक लोटा जल की आप तुम्ही घेऊन जातात, मनामध्ये हजारो छळ आहेत तुमच्या, दुसऱ्याचं सुख तुमच्याकडून पाहावल्या जात नाही आणि तुम्ही म्हणता एक लोटा जल सब समस्या का हल. देव येडा आहे का तुम्ही येडे?
कोण येड आहे? तो चतुरादी शिरोमणी आहे. तो आधी भाव बघतो, विश्वास बघतो, नवविधा भक्तीचे गुण तुमच्यात बघतो आणि मग तुम्हाला प्रसन्न होतो. वसुदेव सुतम देवम कंस चाणूर मर्दनम देवकी परमानंदम कृष्णम वंदे जगद्गुरु. कंस आणि चाणूरचा वध करणारा भगवंत, देवकीला आनंद देणारा कृष्ण, वसुदेवांचा नंदन, जगताचा गुरु श्रीकृष्ण आणि चंद्राच्या समान असलेला वंदन करणारा त्याचा बाप सुद्धा आई भगवतीला प्रणाम करतो. का? माझा मुलगा हरवलाय, त्याला भेटवून दे. आपण होत नाही तर आई झाला चांगला बाबा म्हणून आई, नाही झाला तरी आई, चांगले संस्कार नाही तरी आई. मग तुम्ही काय करता हा जर प्रश्न विचारला तर संस्कारांची देवाणघेवाण मायबापांपासून सुरुवात होते. आणि जर ते संस्कारच लागले नाहीत तर मग त्याला तुमची चूक नाही. भगवंताचं सानिध्य प्राप्त करून घ्यायचं असेल तर अगोदर आपल्याला श्रवण फार महत्त्वाचं आहे. आणि श्रवण कसं केलं गेलं पाहिजे हे देवी भागवत कथेमध्ये सूतजी सनकादिक ऋषींना सांगतायत. कसं असावं श्रवण? शांत चित्त, कुणाचीही आठवण नसावी, फक्त आई भगवतीचं स्मरण असावं, नऊ दिवसाचा उपवास असावा, ब्रह्मचर्य व्रताचं पालन असावं, कपाळावरती कुंकू असावं. <clears throat> आता आता तर मायक्रोस्कोप लावून जरी शोधलं तरी सापडणार नाही काय कुंकू. आधी रुपया एवढं कुंकू होतं एखाद्या मायमाऊलीच्या कपाळावर, म्हणून म्हातारा शंभर वर्ष एकशे दहा वर्ष जगत होता. आता टिकली टिकली तर टिकली, नाही तर हुकली. तसं नवरा टिकला तर टिकला, नाही तर दिला घटस्फोट. काढली टिकली, चिपकवली बाथरूमच्या भिंतीला, काढली टिकली, काढली टॉयलेटच्या भिंतीला, काढली टिकली, चिपकवली आरशाला. तुम्ही लक्षात घ्या मायमावल्यांनो, तुम्ही तुमचं कुंकू, तुमचं सौभाग्य कुठेही चिपकवताय ना, शब्द लक्षात घ्या, तुम्ही तुमचं सौभाग्य कुठेही चिपकवताय म्हणून तो बिचारा तुमच्याकडे न येता दुसरीकडे जाऊन चिपकतोय. हे त्रिकालाबाधेचं कदाचित तुमच्या लक्षात आलं असेल. सौभाग्याचं लेणं का म्हटलं गेलं कुंकवाला? ही कथाच अशी आहे की याच्यामध्ये आपल्या जीवनावरती लिहिलेली आहे, बाहेर जाण्याची गरजच नाही. आपण काय आहोत हे दाखवून देण्यासाठी कथा आहे.